हा आमच्यासोबत येतो याचा आनंद आहे आणि ही बातमी आपल्यापर्यंत खरं तर देण्यासाठी आता ह्या प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन केलेलं आहे. यानंतर बाहेर कार्यकर्त्यांच्या समोर यामध्ये रीतसर कार्यकर्त्यांना संबोधित करून पक्षप्रवेश हा संपूर्ण होणार आहे.
तुम्हाला काय सांगायचं आहे?
तुम्हीच भूमिका स्पष्ट करा.
गेले 10 वर्षापासून खेड तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं काम करत असताना गाव, वाडी, वस्ती, नगरपालिका या सर्व भागामध्ये किंबहुना सोसायटीमध्ये देखील चांगल्या पद्धतीने काम करून भारतीय जनता पक्ष वाढवला. मागील 2.5 वर्षामध्ये थोडं स्वाभिमानाला ठेच लागली आणि सातत्याने प्रयत्न करून देखील जिल्हा भारतीय जनता पार्टीकडनं समन्वय साधला गेला नाही. वारंवार प्रत्येक नेत्यांना भेटण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, किंबहुना प्रत्येकाच्या कानावरती विषय टाकण्याचा देखील प्रयत्न केला. त्या ठिकाणी मागील 1-1.5 महिन्यामध्ये अत्यंत हीन वागणूक मिळाल्यामुळे स्वाभिमानाने थांबण्याचा निर्णय त्या ठिकाणी मी घेतला आणि आमच्या खेड तालुक्यातील संपूर्ण कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी माझा निर्णय मी कळवला. कार्यकर्त्यांना सांगितलं की आपण पुढं काय करायचं हा निर्णय आपण घ्या. आणि मग कार्यकर्त्यांनी सांगितलं की स्वाभिमानाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पवार साहेब त्या ठिकाणी लढत असताना आपण पवार साहेबांच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभं राहायचं, म्हणून आम्ही सर्व मंडळींनी आज निर्णय घेतला. इकडे येण्या अगोदर देखील मी कार्यकर्त्यांची एक बैठक घेतली आणि त्यामध्ये देखील कार्यकर्त्यांनी एकमुखाने हा निर्णय सांगितला. सर्वसामान्य कार्यकर्त्याचं जर काम होत नसेल आणि खेड तालुक्यातल्या दडपशाहीला जर वाट फोडायची असेल तर खंबीर नेतृत्व आणि स्वाभिमानाने आपल्याला राहायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एकच नाव सर्वांच्या समोर येतं, ते म्हणजे सन्माननीय पवार साहेब. आणि त्या ठिकाणी अमोलदादांनी देखील आम्हाला त्या ठिकाणी 2 वेळा आमंत्रित केलं. आमची चांगली चर्चा झाली आणि आम्ही हा सर्व निर्णय घेऊन आज पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहोत.
प्रश्न विचार आहे का?
नाही साहेब, तुम्ही निवेदन करा एकदा.
नाही.
ते कार्यकर्त्यांची नावं सोबतच्या विचारत होते, तुम्ही एकदा निवेदन करून मग.
ते आम्ही आता ते याच्यात सांगणार.
बाहेर जाहीर करू वैभव, बाहेर जाहीर करू.
आता बाहेरच आहे.
महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस परिस्थिती बदलते. विविध राजकीय संघटनेमध्ये अतिशय चांगलं काम करणारे अनेक सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये लोकांच्यात भक्कमपणानं काम करण्याच्यासाठी सहभागी होतात आणि त्यामध्येच आज देशमुखांनी हा निर्णय घेतला. गेली अनेक वर्ष खेड तालुक्यामध्ये एका विशिष्ट विचारधारेनं काम करण्याची, लोकांच्या सहभागी होण्याची भूमिका ते बजावत होते, परंतु लोकांच्या समोरची मांडणी आणि वस्तुस्थिती याच्यामध्ये फार अंतर आहे. भाजपच्या एकंदर धोरणामध्ये हे पुन्हा पुन्हा जाणवल्यामुळेच त्यांनी हा निर्णय घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी त्यांचं स्वागत करतो. हे चित्र दिवसेंदिवस वाढत्या प्रमाणावर दिसतंय. उद्याच्या 16 तारखेला असेच एक सहकारी आमच्या पक्षामध्ये येत आहेत, ज्यांचं नाव धैर्यशील मोहिते. हे आजच मला ते आता भेटून गेले. पक्षामध्ये अधिकृत येण्याचा कार्यक्रम त्यांचा 2 दिवसांनी आहे आणि आमचे अध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ते पक्षामध्ये येतील. pune जिल्ह्यामध्ये गेली अनेक वर्ष दोनदा भाजपचे जिल्हा अध्यक्ष श्री ताकवणे त्यांनी हा निर्णय घेतला आहे. ते आणखी 2-3 दिवसांनी पक्षामध्ये सहभागी होणार आहेत. ते स्वतः 2 वेळेला pune जिल्हा भाजपचे अध्यक्ष होते आणि त्यामुळे संघटनेत त्यांनी कामं केली, अनेक वर्ष कामं केली.
ते या निष्कर्षापर्यंत येत आहेत की खऱ्या अर्थाने लोकांच्या बांधिलकी ठेवायची असेल तर पक्ष बदलल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि त्याच भावनेनं हे सगळे सहकारी आपल्या संघटनेमध्ये अनेक वर्ष काम करणार आज या निर्णयापर्यंत येत आहेत, याचा मला आनंद आहे. या सगळ्यांचं मी स्वागत करतो. दुसरं काही विचारायचं आहे?
तर धैर्यशील पाटलांचा निर्णय फक्त प्रवेशापुरता झालाय की त्याच्याही पुढे, म्हणजे उमेदवारी संदर्भात त्यांच्या बाबतीत काही?
नाही. जे सगळे सहकारी येत आहेत त्याचे कुणाची चर्चा, कुणी अपेक्षा उमेदवारीच्या संदर्भात केलेली नाही.
दरम्यानच्या काळामध्ये जे बोलणं झालं होतं की माढ्याची उमेदवारी अकलूज की फलटण एवढाच काय तो निर्णय घ्यायचा राहिलाय. माढ्याची उमेदवारी अकलूज की फलटण या दोघांपैकी त्यांनी निर्णय घ्यायचा, चर्चा चर्चा करून ठरवायचंय, तर त्याचा काही निर्णय झालाय का? म्हणजे अकलूजकडे जाणार?
अशी काही चर्चा झाली काय?
तुम्ही असंच बोलताय याचा अर्थ काहीतरी चर्चा झाली.
असं आहे की कशाची अपेक्षा न करता लोक पक्षामध्ये येतात आणि पक्षामध्ये काम केल्याच्या नंतर किंवा जनमानसामध्ये त्यांचं असलेलं स्थान लक्षात घेऊन पक्ष विचार करत असतो. पण याचा अर्थ त्याला काही पूर्व अट होती अशी स्थिती कुठेही नाही. आता जे देशमुख या ठिकाणी आहेत त्यांनी कशाची अपेक्षा केली नाही. त्यांनी अपेक्षा एकच केली की एकत्रित काम करायचं आणि ते काम करण्याच्यामध्ये माझा सहभाग घेण्याची माझी इच्छा आहे, त्याचा लाभ हा पक्षाने करून घ्यावा.
साहेब, कोल्हापूरचे आपले उमेदवार आहेत शाहू महाराज, त्यांच्यावर तिथले उमेदवार शिवसेनेचे संजय मंडलिक यांनी टीका केली की ते दत्तक आहेत, खरे वारसदार नाहीत किंवा खरे महाराज नाहीत.
असं आहे की ते काय म्हणजे मला माहिती नाही, पण त्याच्यात आहे काय हा काय प्रश्न आहे. म्हणजे अनेक राजघराण्यामध्ये दत्तक ही काही गोष्ट नवीन नाही, अनेक अशा गोष्टी उदाहरणं सांगतात. आणि दत्तक गुण एकदा स्वीकारल्याच्या नंतर तो त्या घराचा, घराण्याचा, कुटुंबाचा प्रतिनिधी होतो. आज ज्यांच्याबद्दल अशा प्रकारचे उल्लेख केला गेला याचा अर्थ की ती खालच्या लेवलला विरोधात जात आहेत याचा नाही. कोल्हापूरचे शाहू महाराज हे जनमानसामध्ये अतिशय आदर असलेले व्यक्तिमत्व आहे. अनेक सार्वजनिक कामामध्ये सहभाग असलेले. आपण जिथं बसलो आहे याच्यापासून 2 फरलांगावर जर गेला तर या सगळ्या आणि या सगळ्या संस्थेचं नेतृत्व ते शहाजीराजे शाहू महाराज करतात आणि त्यामुळे कुटुंब आणि सामाजिक मूळ शाहू महाराजांचा जो सेवेचा आदर्श आहे तो नजरेसमोर ठेवून काम करण्याची भूमिका आज शाहू महाराज या ठिकाणी करतायत आणि त्याच्याबद्दल कोल्हापूरच्याच नव्हे तर बाहेर लोकांच्या मनामध्ये कृतज्ञता आहे. आणि अशा व्यक्तिमत्वाच्या संबंधी या प्रकारे उल्लेख करायचा याचा अर्थ या विरोधकांची मानसिकता काय हे स्पष्ट होतं.
साहेब, सातत्यानं जुने सहकारी जे आहेत ते भाजपबरोबर जाण्याचा दाखला देत आहेत. अजित पवार गटाचे कार्यकारी जे अध्यक्ष आहेत प्रफुल्ल पटेल, ते असं म्हणतात की भाजपबरोबर जाताना 50% सहमती जी आहे ती शरद पवार साहेबांची होती.
आणि
याच्यामध्ये किती तथ्य आहे? त्यांना वारंवार का सांगावं लागतं?
आज कोण गेले आणि कोण राहिले?
नाही, त्यांनी मागचा संदर्भ
नाही, प्रफुल्ल
त्यांनी असं
दिला
पटेलांनी
म्हटलंय की
की जुलै.
1906,
नाही,
2 जुलैला
प्रफुल्ल पटेल, एक मिनिट, प्रफुल्ल पटेल
फक्त आजची वस्तू ते म्हणतात त्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत काय वस्तुस्थिती
त्यांनी एक दाखला दिला. 1996 साली देवेगौडांनी तुम्हाला ऑफर दिलेली होती, तुम्ही पंतप्रधान झाला असता, मात्र तेव्हाही तुम्ही कच खाल्ले आणि आता जेव्हा सगळा पक्ष भाजपसोबत जात होता तेव्हा तुमचा कन्सेंट होता, पण तुम्ही ऐनवेळी पुन्हा माघार घेतली. आणि
नाही. पॉईंट असा आहे की सगळ्यांचा पाठिंबा होता, तुम्ही गेलो किंवा गेलो जायला हवं होतं, तुम्ही गेले का नाही. आणि दुसरी गोष्ट होते की देवेगौडांचा जो विषय होता त्याचा भाजपचा संबंध नव्हता, तो काँग्रेस आणि काँग्रेसला पाठिंबा देणारे लोकसभेतले जे घटक होते त्यांची एक बैठक झाली आणि ती गोष्ट खरी की त्या बैठकीमध्ये माझं नाव एकमताने सुचवलेलं होतं, परंतु त्याच्यात बहुमताची स्थिती नव्हती आणि बहुमत असताना सत्तेचा स्वीकार करणं योग्य आहे असं मला वाटलं नाही, त्यामुळं नम्रतेनं मी त्यांना नकार केला.
असे मोदींनी न्यूज वीकला, अमेरिकन मॅगझिनला मुलाखत दिली आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी ते बोलले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही संरक्षण मंत्री राहिलेला आहात म्हणून भारत आणि चीनचे संबंध जे आहेत ते सीमारेषेवरून ताणलेले आहेत आणि त्याच्यावरती लवकरच लक्ष देऊ असं मोदी म्हटले. चीनवरून जे आरोप होत आहेत, चीननं केलेल्या अतिक्रमणावरून किंवा याच्यावर मोदींची ही जी भूमिका आहे ती तुम्हाला योग्य वाटते का आणि तो निवडणुकीचा अजेंडा असू शकतो?
अशा निवडणुकीचा नंतर करूया, पण हल्ली प्रधानमंत्री जे बोलत आहेत ते त्या पदाची कितपत प्रतिष्ठा ठेवत आहेत या संबंधीची शंका ही माझ्यासारख्याच्या मनामध्ये होते. आता तुम्ही उल्लेख केला चायनीज बॉर्डर किंवा भारताच्या सीमेवर चायनीज यांचं आक्रमण, 2 दिवसांपूर्वी त्यांचं स्टेटमेंट होतं की एक लहानसं बेट तुमच्या दक्षिणेकडं आणि त्या बेटाचं 74 साली ते बेट मिसेस गांधी प्राईम मिनिस्टर असताना इंदिरा गांधी त्यावेळेला श्रीलंकेला दिलं, या प्रकारचा एक त्यांनी उल्लेख पुन्हा पुन्हा केला. आणि काँग्रेस पक्ष आणि DMK यांच्यावर त्यांनी अत्यंत कठोर टीका केलेली. त्यांना एकच प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं की आज चीनने वरच्या भागात मोठा आपल्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण केलं, याची चर्चा पार्लमेंट आणि बाहेर झाली, त्याच्या संबंधी त्यांनी काय पावलं टाकली हे ते सांगत नाही. अलीकडं मला गंमत वाटते त्यांची अनेक प्रकारची विधानं ऐकून. आज अनेक प्रश्नावर ते जे काही व्यक्त करतात. कालच त्यांचं भाषण माझ्या पाहण्यात आलं रामटेकचं, आणि त्या भाषणामध्ये.